या रुतलिया आहाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवास करी का दरिद्री जिये. माऊली म्हणतात निदैवी माणूस असतो. निदैवी म्हणजे काय? करंट्या कपाळाचा, दुर्भागी, असे अनेक माणसं असतात. आपल्याकडे अनेक शब्द आहेत त्याला. करंट्या कपाळाचा, फुटक्या नशिबाचा, दुर्भागी, ज्याच्या नशिबात नव्हतं असा माणूस आहे. त्याचं उदाहरण दिलंय, निदैवाच्या आणि परिवरी लोह्या रुतलिया हाती सहस्त्रवरी. तो ज्या घरामध्ये राहतो, ज्या झोपडीमध्ये राहतो, तिथं महाराज त्या परवरामध्ये, परिवर शब्द हा ज्ञानेश्वरींनी दिला. जुन्या लोकांमध्ये परवराला म्हणायचे, परवरावर बसू नका, परिवरी, त्याला परिवर म्हणतात. आणि तो जिथं बसलेला आहे त्याच्या खाली सोन्याच्या चांदीच्या विटाचा हंडा आहे, बिस्किटाचा हंडा आहे. तो त्या जमिनीमधला हंडा आहे, त्याला माहीत नाही. तो दरिद्रीचं जीवन जगतोय, पण काय करावा, तो दुर्दैवी आहे, निदैवी आहे, त्याला माहीत नाही. माऊलीनं हा दृष्टांत दिला. माहीत नसल्यावर काय करता, आपल्या खाली काय आहे? निदैवाच्या आणि परिवरी लोया रुतल्या हाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवास करी का दरिद्री जिये. या तीन ओव्या वापरल्यानंतर दृष्टांताच्या माऊली सिद्धांताची ओवी वापरतात. माऊली म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू. कैसा पाये पा दूध पवित्र आणि गोड, कैसा का कमलगंध आणि दरदुरी, कैसा निदैवाच्या आणि परिवरी, तैसा हृदयामध्ये मी रामू. असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. पण विषयावरचे जे आपले प्रेम आहे ना महाराज, हे काही कमी नाहीये. माऊलीने जिथं जिथं विषय शब्द आला का, जिथं जिथं विषय शब्द आला तिथं तिथं या विषयाच्या बद्दल एवढं परखड शब्द, विष विष विषय म्हणजे विष, विषय विषाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, गोड विषय तो लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. हा विषय विषयाचा परिपाडू आहे, प्रताप आहे. परिपाडू म्हणजे प्रताप. काय प्रताप केला माऊली? गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. जे चांगलं आहे ते वाईट वाटू लागतं. टेकडीवर सप्ताह चालू आहे, हजारोंच्या संख्येनं गर्दी असते. सात वाजल्यापासून लोक कीर्तनासाठी गर्दी करतात, पण काही लोकांना मात्र ते आवडत नाही. विषय विषयाचा परिपाडू, त्यांचा हा विषयाचा प्रताप आहे. ते विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा आभासे. विषय बघा कसे आहेत. दुपारच्या वेळी मृगजळ असतं. हरणाला वाटतं आपण आता पलीकडे गेलो ना, त्या तिथं आपल्याला पाणी मिळेल आणि ते पाणी पिऊन आपण शांत होऊ, आपली तृष्णा शांत होईल. ते धावतं धावतं आणि ऊर फुटून मरतं. माऊलीनं विषय कसे आहेत, जसं हरणाला मृगजळ सापडत नाही, हरणाला मृगजळातलं पाणी प्यायचा आस्वाद मिळत नाही, माऊली म्हणतात हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे का भद्र की नाही का भद्र जाती, स्वप्नीचा भद्र जाती म्हणजे स्वप्नामध्ये दिसणारा एखादा हत्ती आहे तो दिसावा, किंवा दुपारच्या वेळेला हरणाला दूर डोंगरावर कुठंतरी पाण्याचा अशी नदी वाहत असलेली दिसावी, तशा प्रकारचे हे विषय आहे. आणि म्हणून
मृगजळ दिसे, मृगजळ दिसे साचपणायसे.
हा मृगजळ दिसे साच पणायचे. मृगजळ शेवटपर्यंत आपल्याला दिसत नाही, आपल्याला वाटतं. जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात, काही गोष्टी गुरुजी दिसतात पण असत नाहीत, आणि काही गोष्टी असतात पण दिसत नाहीत.